नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आता जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आता पुढील भागामध्ये काव्या आणि जीवा एकमेकांशी लग्न करायला तयार होणार आहेत. आता हे कसं शक्य आहे? तुम्ही म्हणाल काव्याचं तर पार्थवर प्रेम आहे आणि जीवाचं तर नंदिनीवर प्रेम आहे, मग हे दोघे लग्न करण्यासाठी कसे काय तयार झाले बरं? आता इथेच तर खरी मजा आहे, खरा ट्विस्ट इथेच आहे. आता काव्या आणि जीवा एकमेकांशी लग्न करण्यासाठी का तयार झालेले असतात तेच आपण या भागामध्ये पाहूया. आता इथे नंदिनी जीवावर खूपच चिडलेली असते ना, ती जीवाच्या सह्या डिवोर्स पेपरवर घेणार असते आणि त्यासाठी त्यांना विनवणी करणार असते.
ती
आणि इकडे पार्थला सुद्धा नंदिनीचं ऐकून काव्याबरोबर डिवोर्स हवा असतो. आता ही बातमी पोहोचते जीवा आणि काव्यापर्यंत. आता काव्या आणि जीवा विचार करत असतात आणि मानिनी मानिनीजवळ बसून खूपच रडत असतात. त्यांना खूप वाईट वाटत असतं पार्थ आणि नंदिनी काही केल्याने ऐकतच नाही आहेत ग.
की की त्यावेळेला
त्यावेळेला काव्या सुद्धा मानिनीला म्हणत असते, काकू बघा ना, ही दोघं आम्ही काहीही केलं तरी आम्हाला माफ करायला तयारच नाही आहेत, आमची चूक जरा सुद्धा मागे सारत नाही आहेत. आता माझं फक्त पार्थवर प्रेम आहे. तेवढ्यातच जीवा म्हणतो आणि माझं फक्त नंदिनीवर प्रेम आहे, मी दुसरा कोणाचा विचार सुद्धा करू शकत नाही आहे. त्यावेळेला नंदिनी घरी येते आणि मानिनी समोरच जीवाला डिवोर्स पेपर देऊन जाते. यावर तुम्ही पटकन सह्या करून द्या, मला तुम्हाला माझ्या नात्यातून मोकळं करायचं आहे, मला आता हे लग्न नको आहे, मला तुमच्याबरोबर राहणं शक्यच नाही. आता असं म्हणून जीवाच्या हातामध्ये डिवोर्स पेपर देऊन नंदिनी तेथून निघून जाते. आणि तेवढ्यातच पार्थसुद्धा तिथे येतो. पार्थ म्हणतो, मला सुद्धा काव्या तुमच्याबरोबर राहायचं नाही आहे, मला सुद्धा हे लग्न नको आहे, तुम्ही माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे, घरच्या घरी राहून माझ्या भावाबरोबर तुमचं अफेअर होतं हे मला सांगितलं नाही, त्यामुळे मला आता तुमच्यावर विश्वास नाही आणि तुमचाही माझ्यावर नाही आहे. असं म्हणून पार्थ खूपच वाईट साईड काव्याला घालून पाडून बोलतो आणि तेथून निघून जातो. आता काव्या आणि जीवाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आता या दोघांना काही कळेनासच होतं. त्यावेळेला आता मानिनी या दोघांना शांत करते. आता मात्र काव्या आणि जीवा हार मानत नाहीत. हे दोघे जण एक प्लॅनिंग करतात मानिनीला सोबत घेऊन. तेवढ्यातच विक्रम सुद्धा तेथे येतात. आता विक्रम म्हणतात, ए काय रे, काय चाललं आहे तुमचं प्लॅनिंग? त्यावेळेला जीवा आणि काव्या मानिनी आणि विक्रम या दोघांना सांगत असतात, आपण चौघांनी मिळून या दोघांचे हे स्वभाव बदलायचे आहेत, या दोघांचा हा राग सगळा चुटकीसारखा घालवायचा आहे. त्यावेळेला मानिनी म्हणते, अगं काव्या असं काय करायचं आपण? त्यावेळेला जीवा म्हणतो, हो काव्या तू काय बोलत आहेस? त्यावेळेला काव्या म्हणते, लग्न करायचं आहे. विक्रम म्हणतात, लग्न? आता कुणाचं लग्न? त्यावेळेला मानिनी म्हणते, अगं काव्या काय बोलतेस, कुणाचं लग्न करायचं आहे? त्यावेळेला काव्या पटकन बोलते, जीवाचं आणि माझं लग्न. आता हे ऐकून तर मानिनी चांगलीच हादरते आणि विक्रमना सुद्धा काही कळेनासच होतं. जीवा म्हणतो, अगं काव्या काय बोलतेस, आई बाबा बघ ना कसे करत आहेत, असं काही बोलू नकोस तू, पहिल्यांदाच घरामध्ये वातावरण चांगलं नाहीये, तेवढ्यात तू आपल्या दोघांचं लग्नाचं काय बोलत आहेस, आणि आता माझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाहीये, मी आता फक्त नंदिनी बरोबर संसार करणार आहे.
आता काव्या म्हणते, अरे जीवा मूर्खासारखा बोलू नकोस, मला सुद्धा पार्थ बरोबरच संसार करायचा आहे आणि आता मला तुझ्याविषयी काहीही वाटत नाही, माझं फक्त पार्थवर प्रामाणिक प्रेम आहे. आता मात्र मानिनी आणि विक्रम म्हणतात, हो हो काव्या खरं बोलत आहे, काव्याने जे काही विचार करून प्लॅनिंग केलं असेल ते खरोखर आपल्या कामी येईल. त्यावेळेला काव्या म्हणते, काकू आणि बाबा तुम्ही नीट ऐका आणि जीवा तू सुद्धा नीट ऐक, आपण उद्यापासून एक नाटक सुरू करायचं आहे आणि त्या नाटकामध्ये आपण चौघजण असणार आहोत. आता आपण काय करायचं, आमच्या दोघांच्या लग्नाचा थाट मांडायचा आहे. आता हे नंदिनीला आणि पार्थला तुम्ही दोघांनी सांगायचं आहे, म्हणजे मानिनी आणि विक्रमने. आता मानिनी म्हणते, अगं आपण जर तुमच्या दोघांच्या लग्नाचा थाट मांडला आणि खरंच या दोघांनी राग नाही सोडला. आता काव्या म्हणत असते, काकू आपण जर लग्नाचा असा थाट मांडला ना तर त्या दोघांना आमच्यावरच्या प्रेमाची जाणीव होईल आणि आपल्या हातातून आपलं हक्काचं माणूस निसटून जात आहे याची सुद्धा जाणीव होईल आणि ते आमच्या दोघांचं लग्न मोडतील आणि आमचा स्वीकार करतील, आमच्या चुकांना आम्हाला माफी करतील. आता मानिनी सुद्धा तयार होते, हो हो काव्या असंच होईल बघ. नंतर मानिनी अचानक म्हणते, अगो काव्या असं नाहीच झालं तर.
त्यावेळेला
काव्या म्हणते, अहो काकू तुम्ही अजिबात काळजी करू नका, जर असं नाही झालं तर काय करायचं मी ते नेमकं तुम्हाला सांगते. आता काव्या म्हणते, जर त्या दोघांनी राग नाही सोडला तर पटकन त्यावेळेला तुम्ही किंवा मी अचानक चक्कर आलेलं किंवा जास्त सिरियस झालेलं नाटक करायचं आणि हा लग्नाचा सगळा कार्यक्रम थांबवून टाकायचा, म्हणजे आमच्या दोघांचं लग्न वगैरे काही होणार नाही, तोपर्यंत ते दोघे आम्हाला माफसुद्धा केलेली असणार आहेत. आता मानिनीला आणि विक्रमना हे प्लॅनिंग पटतं आणि दुसऱ्या दिवशीपासून या दोघांच्या लग्नाची तयारी सुरू करतात आणि पार्थला आणि नंदिनीला सांगतात की काव्याने जीवा लग्न करण्यासाठी तयार झाली आहेत. आता नंदिनी सुद्धा म्हणते, हो मी सुद्धा त्या दोघांचं लग्न लावून देणारच होते, कारण दोन प्रेम करणारे जीव एकत्र आलेच पाहिजेत. आता नंदिनी म्हणते, आई मी स्वतः काव्या आणि जीवाचं लग्न लावून दोघांचं मिलन मी करणार आहे.
त्या देणार आहे.
आता मानिनी म्हणते, हो ठीक आहे तू कर.
ना.
आता लग्नाची तयारी घरामध्ये सुरू होते. आता काव्या आणि जीवा छान तयार होऊन आलेले असतात. आता इकडे पार्थाची आणि नंदिनीची मात्र झोपच उडालेली असते. आता हे दोघे विचारत असतात की हे दोघे लगेच कसं बरं आम्हाला सोडायला तयार झाले आणि लग्न करायला तयार झालेत. आता काही या दोघांना कळतच नसतं. आता त्यांना थोडासा असा डाऊट आलेला असतो की या दोघांनी नाटक तर करत नाहीयेत ना, कारण त्यांना त्यांच्या पार्टनर्सवर विश्वास असतो की त्यांचं आपल्यावर खरं प्रेम आहे, म्हणजे जीवा आणि काव्या आपल्यावर खरं प्रेम करत आहेत हे त्यांना माहीत असतं. आता दुसऱ्या दिवशी लग्नाचा थाट सुरू असतो, भटजी आलेले सगळ्या काही विधी सुरू असतात.
आता असतात.
एवढ्यातच नंदिनी आणि पार्थ तेथे येतात. आता त्यांचे चेहरे बघण्यासारखे. आता इकडे नंदिनी पुढे येते, म्हणजे काव्या आणि जीवाजवळ येते.
हेच असतात.
आता दोघांचा हात हातामध्ये देऊन दोघांना एक करणार असते. आता तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येत असतं. इकडे पार्थ सुद्धा खूप रडत असतो, त्याला सुद्धा जाणीव झालेली असते की काव्या खरंच जीवाशी लग्न करून गेली तर माझं कसं होईल. आणि नंदिनीला सुद्धा जीवाबरोबरच्या सगळ्या आठवणी आठवत असतात.
तिला सुद्धा जीवाबरोबर राहण्याची इच्छा झालेली असते. आता नंदिनी आणि पार्थ दोघेही पुढे जातात आणि या दोघांचं लग्न लावण्यासाठी तयारी सुरू करतात. आता या दोघांना मात्र भान उरलेलं नसतं की आता आपण या दोघांना गमावणारच आहोत, अखेर हे लग्न करतच आहेत. आता या दोघांना या वेदना असह्य होतात आणि हे दोघे सुद्धा जीवा आणि काव्याला दूर ढकलतात आणि पार्थ काव्याचा हात धरतो आणि नंदिनी जीवाचा हात धरते आणि अखेर या दोघांनी राग सोडून आपल्या आपल्या पार्टनरचा स्वीकार केलेला असतो. आता नंदिनी खूप आता नंदिनी जीवाच्या गळ्यातच पडते आणि खूप रडायला सुरू करते. जीवा, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही आणि तुम्ही कसं काय बरं काव्याशी लग्न करायला तयार झाला?
इकडे
आता पार्थ सुद्धा म्हणत असतो, मांजरी या बोक्याला सोडून तू कशी काय जीवाशी लग्न तयार लग्न करायला तयार झालीस बरं? आता काव्याच्या डोळ्यात पटकन पाणी आलेलं असतं आणि जीवासुद्धा खूपच घायाळ झालेला असतो, कारण यांचं प्लॅनिंग सक्सेसफुल झालेलं असतं. आता मानिनी खूप रडत असते. विक्रमसुद्धा मानिनीच्या खांद्यावर हात ठेवून उभे असतात. आता या चौघांचं प्रेम पाहून मानिनी आणि विक्रमना भरून आलेलं असतं. आता हा सगळा प्रकार वसुआत्या आणि रम्या पण पाहत असतात. आता या दोघींची चांगली आगभाग झालेली असते. आता पार्थ काव्याकडे पाहतच म्हणत असतो, काव्या मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, सगळ्या चुका माफ आणि माझं तुमच्यावर इतकं प्रेम आहे की तुमच्या कोणत्याही मोठ्यातली मोठी चूकसुद्धा माफ करायला तयार आहे.
मी तुमच्या
इकडे नंदिनी म्हणते, पसारेवाले, जर मी तुमच्या आयुष्यात नसेन तर तुमचा पसारा कोण आवरेल बरं? त्यामुळे जीवा, माझ्याशिवाय तुम्ही कोणाचाही विचार करायचा नाही आहे आणि मी तुमचं आणि काव्याचं अजिबात लग्न लावून देणार नाही. तुम्ही फक्त माझे आहात आणि माझेच राहणार आहात. आता अशा प्रकारे या दोघांनी म्हणजेच पार्थ आणि नंदिनीने आपलं आपलं प्रेम व्यवस्थित व्यक्त केलेलं असतं. आता मात्र काव्या आणि पार्थ आनंद अश्रू गाळत असतात, खूपच आनंदी असतात.
तर मंडळी लग्न
लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये असा भाग तुम्हाला पाहायला नक्कीच आवडेल. हो, मला माहीत आहे, कारण काव्या आणि पार्थ, जीवा आणि नंदिनी एकमेकांसाठीच त्या मालिकेमध्ये बनले आहेत. या जोड्या एकदम परफेक्ट आहेत आणि या जोडींमधील प्रेम पाहायला प्रेक्षकांना खूप आवडतं.
तर प्रेक्षकांनो.
कमेंटमध्ये नक्की सांगा, असा भाग पाहायला तुम्हाला आवडेल का आणि अशा भागाची आतुरतेने तुम्ही वाट पाहत आहात ना, ते कमेंटमध्ये नक्की सांगा.